नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल MPSC गर्लवरती. तर मित्रांनो, ग्रामसेवक भरती 2024चा निकाल जो आहे तो लागलेला आहे. कोणकोणत्या जिल्ह्याचा निकाल लागलेला आहे तर रायगड जिल्ह्याचा आहे, त्यानंतर सांगलीचा आहे, वाशिमचा आहे, कोल्हापूरचा आहे आणि भरपूर आणखी 7 ते 8 जिल्ह्यांचा निकाल जो आहे तो लागलेला आहे. पण प्रत्येक जिल्ह्यावाईज जर आपण बघितलं कट ऑफ किती लागलेला आहे, जर आपण बघा आता कोल्हापूर, वाशिम, सांगली, त्यानंतर रायगड, आपण सगळ्या जिल्ह्यांचा कट ऑफ किती लागलेला आहे सगळ्या गोष्टी आपण डिटेल डिस्कस करणार आहोत. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्या जिल्ह्यांचा कट ऑफ सुद्धा सांगणार आहे आणि जी रिझल्टची लिस्ट आहे फर्स्ट पेज ते सुद्धा या ठिकाणी दाखवणार आहे. पण त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि सोबतच तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल तर आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये माझ्या इंस्टाग्राम अकाउंटची मी लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मला पर्सनली मेसेज करून तुमचे जे काही डाऊट असतील ते विचारू शकता. त्या ठिकाणी प्रत्येकाला मी त्या ठिकाणी रिप्लायसुद्धा देत असते आणि प्रत्येकाचा डाऊट जो आहे 24 तासाच्या आतमध्ये क्लिअरसुद्धा केला जातो. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची शंका असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला जिल्हा आहे रायगड. रायगडचा निकाल जर बघितला तर बघा या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्हाला दिसतोय त्यांची पूर्ण मेरिट लिस्ट जी आहे फायनल ती आहे स्क्रीनवरती. तर रायगडचा निकाल हा 172 कट ऑफ लागलेला आहे. ग्रामसेवकची एक्झाम जी आहे टोटल 200 गुणांची असते, तर 172 मार्क रायगडमध्ये किती 172 वरती कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर बघा, आता हे सांगण्याचा उद्देश काय, हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय की तुम्हाला नेक्स्ट वेळेला जेव्हा तुम्ही तयारीला लागाल त्यावेळेला तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल की कट ऑफ ॲव्हरेज किती जातो आणि आपल्याला किती अभ्यासाची गरज आहे, कशा पद्धतीने आपल्याला स्ट्रॅटेजी करावी लागेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओनंतर कळेल की म्हणजे किती कट ऑफ जातो, आपण किती याच्यामध्ये आहोत. जेव्हा आपण म्हणजे एक्झाम वगैरे देतो, आपण जेव्हा टेस्ट सिरीज वगैरे सोडवतो तेव्हा आपल्याला किती मार्क्स येत आहेत आणि कट ऑफ किती चाललेला आहे यावरून तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. तर बघा, त्यानंतरचा जिल्हा आहे कोल्हापूर. आता कोल्हापूर जिल्ह्याचा जर आपण कट ऑफ बघितला तर बघा 160 कट ऑफ लागलेला आहे. आता रायगडचा आपण आताच बघितला तर तो रायगडचा कुठेतरी 172 म्हणजे 12 मार्कांनी जास्त, तर या ठिकाणी कोल्हापूरचा किती आहे फक्त 160. OBCचा आहे बघा कॅन्डिडेट प्रमोद कुंभार नाव आहे त्याचं, 160 कट ऑफ त्याला 160 मार्क्स त्याला मिळालेले आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे बघा वाशिम. आता वाशिमचा जर आपण कट ऑफ बघितला तर 200 पैकी 166 मार्क याने घेतलेले आहे. बघा मुलगाच आहे विशाल, त्याने किती घेतलेले आहे, OBC candidate आहे, त्याने सुद्धा 166 मार्क या ठिकाणी घेतलेले आहे. आता सगळ्यात जास्त जर आपण बघितलं तर रायगडचा 172 आपल्याला दिसतोय आणि वाशिमचा जो आहे 166 म्हणजे कमी लागलेला आहे तरी. त्यानंतर बघा लातूर. आता लातूरचा कट ऑफ 168 गेलेला आहे. बघा आपल्याला जर आपण जिल्ह्यांचं कंपॅरिझन केलं तर वाशिमचा 166 आणि लातूरचा जो आहे 168, म्हणजे 2 मार्कांनी जास्त आणि कमी, म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो की नक्की किती कट ऑफ जाईल. आता इथे तुम्हाला दिसत असेल की आपण जेवढे जिल्हे बघितले 150 प्लसच आहे. त्यानंतर बघा सांगली, सांगलीचा कट ऑफ 172 गेलेला आहे. 172, 200 पैकी 172 सांगलीमध्ये गेलेला आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर, नागपूरचा सुद्धा कट ऑफ लागलेला आहे. तर नागपूरचा जो कट ऑफ आहे ते 162, बघा सगळ्यात कमी नागपूरचा लागला आहे. नागपूरमध्ये 162 कट ऑफ लागलेला आहे ग्रामसेवकचा. नेक्स्ट तुमचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्याचा कट ऑफ जर आपण बघितला तर 164 कट ऑफ लागलेला आहे. बुलढाण्याचा 164, म्हणजे आपण एवढे जिल्हे बघितले त्यामध्ये रायगडचा सगळ्यात जास्त आपल्याला दिसतोय. रायगडचा कट ऑफ आपण किती बघितला तर बघा रायगडचा कट ऑफ जो आहे तो 172 आपण बघितलेला आहे. रायगड जिल्ह्याचा कट ऑफ जास्त आहे. आणि बाकी जर आपण बघितलं तर कोल्हापूरचा 160, म्हणजे सगळ्यात कमी आपण एवढ्या जिल्ह्यामध्ये जेवढ्यांचा लागलाय या 7 जिल्ह्यांचा ग्रामसेवकचा निकाल लागलेला आहे, त्यामध्ये रायगडचा जास्त कट ऑफ दिसतोय. तर अशा पद्धतीने नेक्स्ट जिल्ह्यांचे जेव्हा कधी कट ऑफ लागतील, ज्या वेळेला त्यांची मेरिट लिस्ट येईल फायनल सगळ्या जिल्ह्यांची, आणि त्या ठिकाणी आपण प्रत्येक जिल्ह्यांचा याच वाईज म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती कट ऑफ लागलेला आहे तर आपण सगळं डिटेल डिस्कस करूया. जेव्हा जेव्हा ग्रामसेवकाच्या निकालाचे अपडेट येईल त्यावेळेला मी तुम्हाला चॅनलवरती अपडेट देणार आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये ग्रामसेवकाचा किती कट ऑफ लागलेला आहे. पण ते करण्याकरिता तुम्हाला आपलं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करावं लागेल, जेणेकरून तुम्हाला ती नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल आणि कळेल की आपला व्हिडिओ जो आहे तो अपलोड झालेला आहे. तर तुम्हाला आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करावं लागेल. आणि मित्रांनो, कोणत्याही प्रकारची शंका असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता किंवा आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये जर गेलात तर त्या ठिकाणी माझ्या इंस्टाग्राम अकाउंटची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही मला पर्सनली मेसेज करून तुमचे डाऊटसुद्धा विचारू शकता. सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करायचा आहे. तर आज आपण इथेच थांबणार आहोत.